Juni pension संदर्भात पंढरपूरमधून महत्त्वपूर्ण अशी अपडेट प्राप्त होत आहे. यानुसार गल्ली ते दिल्लीपर्यंतच्या सर्व आमदार, खासदार, मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, कॅबिनेट मंत्री एवढेच नव्हे तर काँग्रेसचे सर्वेसर्वा राहुलजी गांधी यांची भेट रियाज मुलानी, तालुकाध्यक्ष juni pension संघटना पंढरपूर यांनी घेतली आहे आणि त्यांना juni pension लागू करण्याबाबत निवेदन दिले आहे. त्यांच्या या निवेदनाची दखल नुकतीच राज्याचे सांस्कृतिक मंत्री सुधीरजी मुनगंटीवार यांनी घेतली आहे. दिनांक आठ फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजीचं राज्याचे वने, सांस्कृतिक कार्य, मत्स्यव्यवसाय कॅबिनेट मंत्री सुधीर मुनगंटीवार यांचं महत्त्वपूर्ण असं हे पत्र. महोदय, श्री रियाज मुलानी, अध्यक्ष, महाराष्ट्र राज्य juni pension संघटना पंढरपूर यांचे निवेदन सोबत जोडले आहे. सदर निवेदनात त्यांनी एक नोव्हेंबर दोन हजार पाच व त्यानंतर शासन सेवेत दाखल झालेल्या सर्व राज्य शासकीय आणि निमशासकीय कर्मचाऱ्यांना juni pension योजना लागू करण्याबाबत विनंती केली आहे. तरी निवेदनातील नमूद बाबी तपासून सदर मागणीच्या पूर्ततेबाबत आपल्या स्तरावरून उचित कारवाई करायची आहे. आपलाच सुधीर मुनगंटीवार. माननीय उपमुख्यमंत्री तथा वित्तमंत्री यांना उद्देशून हे पत्र लिहिण्यात आले आहे. म्हणजे अजितदादांपर्यंत हा पत्र पोहोचला.